तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज एक भव्य आणि दिव्य असं ओपनचं जंगी मैदान मौजे किकली येथे पार पडणार आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका अभिजित भैया पवारांचा वेगाचा शेवट सर्जा आपल्याला या मैदानात पळणार की नाही याची आपण खात्रीशीर अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच नवीन अपडेट आपल्याला या चॅनलवर मिळत राहतील. तर मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा आपल्याला या मैदानात शंभर टक्के पळताना दिसणार नाही. तर मित्रांनो, पुढील को नक्की कोणत्या मैदानात पळणार याची अपडेट आपण लवकरच घेऊन येऊ. मित्रांनो, माहिती आवडल्यास तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.